नमस्कार. shikshak bharti ची तयारी करण्यासाठी महाराष्ट्रातील विश्वसनीय ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी yogesh bobade तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक मित्रांनो, नुकतीच tet शिक्षक पात्रता परीक्षा पार पडली. आता सर्वांना वेध लागलेला आहे टेटचं, म्हणजेच शिक्षक अभियोग्यता चाचणीचं, जी पुढील वर्षी सुरुवातीला होण्याची शक्यता आहे. आपल्या ignite academy या ऍपवर आपण त्याच परीक्षेसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आपला नवीन गुरु थ्री पॉईंट झिरो हा कोर्स जो आहे तो सुरू केलाय. या वर्षीचा आपला हा तिसरा कोर्स आहे. ऑलरेडी दोन कोर्स, दोन बॅच ज्या आहेत त्या आपण कंप्लीट केलेल्या आहेत आणि ही आपली या वर्षीची तिसरी बॅच आहे. आजच्या व्हिडिओच्या मार्फत गुरु बॅच थ्री पॉईंट झिरो या विषयीची संपूर्ण माहिती आणि या कोर्सला जॉईन करण्याची प्रोसिजर याविषयी आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सेशनला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम गुरु बॅच थ्री पॉईंट झिरो ची माहिती मी तुम्हाला सांगतो. आपल्या ignite academy ऍपवर आपण जो नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स सुरू केला आहे त्यासाठी बघा तुम्हाला I B P S expert faculty, आपल्या इग्नाइट अकॅडमीची जी संपूर्ण टीम आहे I B P S expert, ती तुम्हाला या कोर्ससाठी असणार आहे. मी पुढे त्याबद्दल तुम्हाला माहिती देतोच अजून. दररोजच्या दररोज तुमचे लाईव्ह लेक्चर असणार आहे कोर्समध्ये. जवळपास या लेक्चरचा जो वेळ असणार आहे चार ते पाच तासांचा आणि ह्या लेक्चरचा टायमिंग हा दुपारून असेल, म्हणजे दुपारून तीन ते चार वाजेनंतर हे लेक्चर जे आहे ते तुमच्या आपल्या ऍपमध्ये असतील. चार ते पाच तास यामध्ये वेळ हा वाढू देखील शकतो आणि लेक्चर हे रोजच्या रोज लाईव्ह असणार आहे. यानंतर प्रत्येक लेक्चरची तुम्हाला पीडीएफ नोट्स मिळेल, जे की तुम्ही प्रिंट देखील काढू शकता. ऍपमध्ये व्हिडिओ लेक्चर तर तुमचे असतीलच, ते तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात पण बघू शकता, पण त्याच लेक्चरची पीडीएफ नोट्स देखील तुम्हाला मिळेल, जिथे तुम्हाला प्रिंट आउट काढायचं तर तुम्ही प्रिंट आउट काढू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायची तर सेव्ह देखील करता येईल. यानंतर रेकॉर्डेड लेक्चरसाठी तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज आहे, कुठलंही बंधन नाही, कोणतंही लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता. म्हणजे बघा, जे तुमचे लाईव्ह लेक्चर होणार आहे रोजच्या रोज ते तुमच्या ऍपमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध असतात, म्हणजे त्यांचे व्हिडिओज उपलब्ध असतात जे तुम्ही कोणत्याही वेळी कितीही वेळा बघू शकता. त्यामुळे तुम्हाला स्पीडचं ऑप्शन आहे, क्वालिटीचं ऑप्शन आहे, अगदी तुम्ही ते व्हिडिओ डाउनलोड करून तुमचं इंटरनेट नसताना देखील तुम्हाला ते बघता येतात. तर या गोष्टी आहेत. पुढे आहे तुमचं सराव परीक्षा, अत्यंत महत्वाचं. बघा, कोर्समध्ये तुम्हाला वेगवेगळे घटक शिकवले जातील, प्रॅक्टिस करून घेतली जाईल, I B P S पॅटर्नच्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितल्या जातील, पण त्याचा सराव होणं गरजेचं आहे. आपली परीक्षा दोनशे प्रश्न, दोनशे गुण आणि एकशे वीस मिनिटं, म्हणजे आपली लढाई वेळेशी आहे. तर वेळेला टॅकल करण्यासाठी सराव देखील आपल्याला करावा लागेल एक्झामच्या दृष्टिकोनातून. तर ज्या टेस्ट आहे ते तुम्हाला ऑनलाईन आपल्या ऍपमध्ये उपलब्ध असतील, ज्यामध्ये काही टॉपिक वाईज टेस्ट पण असतील आणि फुल लेंथ टेस्ट पण असतील. म्हणजे तुम्हाला वेळेत पेपर कसा कव्हर करायचा याची प्रॅक्टिस करता येईल, याचा सराव तुमचा होईल. मग ज्यामध्ये बघा सराव परीक्षा टेस्ट सिरीज तुम्हाला मिळून जाईल. जे बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी असे विषय आहेत त्यांच्या तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट असतील आणि बाकी संपूर्ण दोनशे प्रश्न दोनशे गुणाच्या फुल लेंथ देखील टेस्ट मिळून जातील.
पुढे आहे संपूर्ण विषय संपूर्ण अभ्यासक्रम. या कोर्समध्ये तुम्हाला एक दोन तीन नाही तर tet साठी अभियोग्यता चाचणीसाठी असणारे संपूर्णच्या संपूर्ण सहा विषय मिळणार आहे. बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी, मानसशास्त्र आणि सामान्य ज्ञान अशा संपूर्ण सहा विषयाचे video lecture, P D F notes, practice हे सगळं तुम्हाला मिळून जाणार आहे. असा आपला ऑल इन वन कोर्स आहे असं म्हणायला हरकत नाही. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावरती रिव्हिजन लेक्चर तुमचे असतील. जेव्हा आपला अभ्यासक्रम पूर्ण होईल तेव्हा रिव्हिजन लेक्चर देखील आपले असतात. टीईटीच्या वेळेस तुम्ही बघितलंच असेल की जेव्हा अभ्यासक्रम पूर्ण होईल काही प्रॅक्टिस सेशन आपले असतात, टॉपिक वाईज असेल, मिक्स क्वेश्चन असेल, आयबीपीएस पॅटर्न नुसार काही अतिसंभाव्य प्रश्न असेल, मॅरेथॉन लेक्चर असेल, असे संपूर्ण लेक्चरच्या मार्फत तुमची रिव्हिजन जी आहे ती करून घेतली जाईल. अशा प्रकारचा हा कोर्स जो आहे तो आपला असणार आहे. आता आयबीपीएस एक्सपर्ट फॅकल्टी म्हणजे नेमकं कोण, तर बघा आपले कृष्णा पाटील सर बुद्धिमत्ता हा विषय तुम्हाला या कोर्समध्ये शिकवणार आहे. त्यानंतर मी स्वतः yogesh bobade सर अंकगणित, नंतर बाळासाहेब बोडके सर इंग्रजी, विजय शेळके सर मराठी व मानसशास्त्र, बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्र आणि अमोल गाडेकर सर सामान्य ज्ञान अशी संपूर्ण आपल्या ignite academy ची आयबीपीएस पॅटर्नची एक्सपर्ट टीम तुम्हाला या कोर्ससाठी असणार आहे. गेल्या shikshak bharti चा अनुभव सोबतच त्यानंतर झालेले जे वेगवेगळे आयबीपीएस ना घेतलेले एक्झाम्स असेल, ज्यामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा अदर बँकिंग रिलेटेड एक्झाम असेल, तर या संपूर्ण टीमला त्याचा अनुभव आहे. तर अशी संपूर्ण टीम तुम्हाला असणार आहे. यांचे डेमो लेक्चर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता. शिकवण पद्धती आयबीपीएस पॅटर्नला अनुसरून आहेत का, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे क्रॉस चेक करू शकता. त्यानंतरच कोर्सला जॉईन करा. आपल्या युट्यूब चॅनलवरती या सर्वांचे डेमो लेक्चर उपलब्ध आहेत. यानंतर आता समजा कोर्स बद्दलची माहिती सर समजली, कोर्सला जॉईन कसं करावं, ignite academy या ऍपवरील tet Guru three point zero या कोर्सला जॉईन कसं करावं, तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ignite academy हे ऍप डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर वरती ignite academy असं टाईप करा, सर्च करा, तुम्हाला ignite academy ऍप मिळून जाईल. या प्रकारचा लोगो आहे, त्यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर, ओटीपी ही माहिती भरून रजिस्ट्रेशन प्रोसिजर पूर्ण करा. जर ऑलरेडी तुमच्याकडे ignite academy ऍप असेल तर तुम्हाला नव्याने डाउनलोड करण्याची गरज नाही. रजिस्ट्रेशन प्रोसिजर पूर्ण झाली किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ignite academy ऍप ओपन केलं की या प्रकारचं होम पेज तुम्हाला बघायला मिळेल. या होम पेजमध्ये इथे वरच्या बाजूला नेमकं कोणत्या कॅटेगरीमधील तुम्हाला कोर्स दिसताय त्याबद्दलची माहिती असते. जसं की तुम्ही या ठिकाणी बघताय टीईटी tet केंद्र प्रमुख भरती. इथे जर एमपीएससी असेल तर तुम्हाला एमपीएससी मधले कोर्स दिसतात, सरळ सेवा असेल तर सरळ सेवा मधले कोर्स दिसतात. इथे टीईटी tet सेव्ह करणं गरजेचं आहे. जर इथे दुसरं ऑप्शन असेल तर त्या बाजूला बघा, असा खालच्या बाजूला ॲरो असणारं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करा. संपूर्ण कॅटेगरी, कोर्स कॅटेगरी तुमच्यासमोर ओपन होईल. त्यापैकी टीईटी tet केंद्र प्रमुख भरती या कॅटेगरीला सिलेक्ट करा आणि त्याला सेव्ह करून टाका. त्याला सेव्ह केल्यावरती आता याच कॅटेगरीमधील संपूर्ण कोर्सेस तुम्हाला जे आहे ते बघायला मिळतील. मग पुन्हा अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथे बघा कोर्सेस नावाचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतं एक नंबरला, त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याला सिलेक्ट केल्यावरती तुम्हाला या कॅटेगरीमधील सगळे कोर्स जे आहे ते बघायला मिळेल.
एक नंबरलाच आहे आपला three point zero live plus recorded Guru batch. यानंतर टू पॉईंट झिरो ची रेकॉर्डेड बॅच पण उपलब्ध आहे. तर आपल्यापैकी काही शिक्षक मित्रांना ओनली रेकॉर्डेड बॅच पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज, पीडीएफ ते सगळं मिळेल, तर तेही ऑप्शन उपलब्ध आहे. परंतु त्यामध्ये लाईव्ह लेक्चर मिळणार नाही. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पाहिजे तर मग वरची बॅच, ज्यामध्ये लाईव्ह पण असेल रेकॉर्डेड पण असेल. आता समजा तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे तर यावरती तुम्ही सिलेक्ट करा, याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, निवडायचं आहे, टच करायचं आहे. टच केल्यावरती बघा त्याची डिटेल्स असणारं पेज तुमच्या समोर ओपन होईल. त्याला आपण ओव्हरव्ह्यू पेज असं म्हणतो. इथे बॅचचं संपूर्ण नाव, बॅच विषयी इतर माहिती. या पेजला जर तुम्ही असं खाली स्क्रोल केलं खालच्या बाजूला तर या अशा प्रकारची माहिती तुमच्या समोर ओपन होते. बॅच विषयी संपूर्ण माहिती. इथे रीड मोर वरती क्लिक करून देखील तुम्ही अदर इन्फॉर्मेशन या बॅच विषयी वाचू शकता, माहिती करून घेऊ शकता. आता इथेच बघा तुम्ही काही कुपन कोड तुम्हाला दिसताय. ओल्ड स्टुडंटसाठी आहे ओल्ड स्टुडंट कुपन कोड एक हजार रुपये ऑफ, आणि यालाच थोडंसं इकडे सरकवलं की न्यू स्टुडंटसाठी आहे रुपये पाचशे ऑफ. ही जी ऑफर आहे ही लिमिटेड पिरियडसाठी आहे, त्यामुळे लवकरात लवकर आजच्या आज या कोर्समध्ये ऍडमिशन कंप्लीट करून घ्या. एकोणावीस नोव्हेंबर पासून आपण या कोर्ससाठी लेक्चर जे आहे ते सुरू करत आहोत. आता समजा मी न्यू स्टुडंट आहे, मी या अगोदर ignite academy course घेतला नव्हता, तर मला न्यू स्टुडंट हा कुपन कोड जो आहे तो निवडावा लागेल. आणि जर मी ignite academy या ऍपवर टीईटी टेटचा ऑलरेडी कोर्स घेतला होता तर मी ओल्ड स्टुडंट हा कुपन कोड जो आहे तो सिलेक्ट करू शकतो. कुपन कोड निवडताना जर काही अडचण येत असेल तर हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. खाली दिसतोय बघा नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा. आता समजा न्यू स्टुडंट हा कुपन कोड मी सिलेक्ट केला आणि खाली बाय नाव वर क्लिक केलं तर माझ्यासमोर ऍड्रेसचं पेज ओपन होतं. हा सिक्युरिटी पर्पज साठी आहे. इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, फोन नंबर, पत्ता, त्यानंतर सिटी, स्टेट, पिनकोड अशी काही माहिती जी आहे ती फिलअप करावी लागते. इथे फिलअप केली आहे अगदी त्या प्रकारे. मग तुम्हाला सबमिट वरती क्लिक करायचं आहे. सबमिट वरती क्लिक केलं की तुम्हाला हा मेसेज दिसेल बघा, कुपन अप्लाइड सक्सेसफुली. आपण जे कुपन अप्लाइड केलं होतं रुपये पाचशे ऑप्शन न्यू स्टुडंट साठीचं, ते सक्सेसफुली अप्लाइड झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता नेट डिस्काउंट तुम्हाला मिळतंय पाचशे रुपये. आपली जी ओरिजिनल फीस आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी अठरा टक्के, त्यावर तुम्हाला पाचशे रुपयांचं डिस्काउंट मिळेल. आता समजा तुम्हाला पेमेंट करायचं तर या पेजला वरती स्क्रोल करा, तिथे खाली तुम्हाला पे ऑनलाईनचं ऑप्शन मिळेल. कशाचं ऑप्शन मिळेल? पे ऑनलाईन. त्यावरती क्लिक केलं की ट्रान्झॅक्शन इनिशिएटेड असा एक मेसेज तुम्हाला शो होईल आणि पेमेंट पेज तुमच्या समोर ओपन होईल. आता पेमेंट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रोसिजर आहेत. समजा तुम्हाला ज्या मोबाईलमध्ये कोर्स यूज करायचा आहे, वापरायचा आहे, जिथे तुम्ही कोर्स घेणार आहात त्याच्यामध्ये फोनपे गुगल पेचं ऍप आहे किंवा फोनपे गुगल पे तुम्ही यूज करता, तर हे सुरुवातीचे ऑप्शन जे आहे ते निवडा. याचा उपयोग करून तुम्ही तिथे फोनपे गुगल पे मध्ये पेमेंट डायरेक्टली करू शकता, जसं आपण अदर गोष्टीसाठी करतो अगदी त्याच प्रकारे.
समजा तुम्हाला इतरांच्या फोनपे गुगल पेचा वापर करून पेमेंट करायचं असेल तर युपीआय हे ऑप्शन निवडा. तिथे तुम्हाला फोनपे गुगल पे सिलेक्ट करून त्या व्यक्तीचा युपीआय आयडी तिथे टाकायचा आहे. युपीआय आयडी टाकल्यावरती त्यांच्या मोबाईलमध्ये पेमेंटची रिक्वेस्ट जाते, त्यांनी ती ऍक्सेप्ट केली की तुम्हाला पेमेंट सक्सेसफुलचा मेसेज येतो. त्यांचा युपीआय आयडी त्या फोनपे गुगल पेच्या ऍपमध्ये तुम्हाला बघायला मिळून जाईल. Mobile number at the rate Y B L अशा प्रकारचा असतो, तो बघून घ्या, ज्याचा त्याचा वेगवेगळा असतो. तर ते एक ऑप्शन तुम्हाला आहे. नाहीतर मग कार्ड पेमेंट तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जे एटीएम कार्ड आहे किंवा डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड असेल तर बघा त्याचा यूज करून देखील तुम्हाला पेमेंट करता येईल. पेमेंट तुम्ही कंटिन्यू करून प्रोसिजर तुमचा जो ओटीपी असेल किंवा अदर गोष्टी आहेत त्या फिलअप करून कंप्लीट केल्या, पेमेंट सक्सेसफुलचा तुम्हाला मेसेज येऊन जाईल आणि तुमचा कोर्स सुरू होईल. आता हा कोर्स तुम्हाला बघायचा असेल तर बघा, जे आपलं पहिलं होम पेज होतं, याला आपण ऍपचं होम पेज म्हणतो. या होम पेज वरती इथं खालच्या बाजूला माय कोर्सेस नावाचं ऑप्शन आहे. पेमेंट वरती खालच्या बाजूला तुम्ही बघताय home, my courses, download and WhatsApp help. तर माय कोर्सेस नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जो कोर्स परचेस केला तो कोर्स तुम्हाला दिसेल आणि त्याच्या खाली व्ह्यू कोर्स नावाचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा, कोर्स तुमचा सुरू होऊन जाईल. एकोणावीस नोव्हेंबर पासून आपण यासाठी लेक्चर जे आहे ते सुरू करत आहोत. तर ऑफर जी आहे ती लिमिटेड कालावधीसाठी आहे. आजच्या आज जो कोर्स आहे तुम्ही जॉईन करून घ्या आणि तुमचा कोर्स जो आहे तो सुरू करा. आपण बघतोय बघा ignite academy ऍप वरती आपण मागच्या वेळी मागची जी अभियोग्यता चाचणी झाली त्यावेळेस जेव्हा अशाच प्रकारचे कोर्सेस घेतले होते तर त्यामध्ये बाराशे पेक्षा जास्त शिक्षक मित्र जे आहेत ते आपल्या अकॅडमीचे सिलेक्ट झालेले आहेत. आज ते जिल्हा परिषद शाळेवर शिक्षक म्हणून रुजू आहेत. तुम्ही त्यांचे नावं आणि फोटो या ठिकाणी बघू शकता. कदाचित यापैकी काही शिक्षक मित्र हे तुमच्या परिचयाचे पण असतील, तुमचे सिनियर असतील, त्यांनी पण तुम्हाला सांगितलं असेल की ignite academy या ऍपवरती किंवा इग्नाइट अकॅडमीवरती कोर्सला जॉईन करा आणि तुमची अभियोग्यता चाचणीची तयारी जी आहे ती एकदम योग्य पद्धतीने पॅटर्नला अनुसरून जी आहे ती पूर्ण करा. असे अनेक बाराशे पेक्षा जास्त शिक्षक मित्र आपले सिलेक्ट झालेले आहेत. तर मी तुम्हाला ते सांगू इच्छितो की बघा, गुरु थ्री पॉईंट झिरो ही जी आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण सुरू केलेली आहे, तर आजच्या आज ऍप डाउनलोड करून या कोर्सला जॉईन करा. काही तुम्हाला अडचण येत असेल तर हेल्पलाईन नंबर खाली दिसतोय अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, त्यावरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. भेटूया मग आपण ऍप मधल्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.